मी गाणं केलं होतं, गायलो होतो माझ्या तरुणपणात. नको देवराया अंत आता पाहू, नको देवराया अंत आता पाहू, प्राणा सर्वत्र जाऊ पाय. त्याचा अंतरा असा होता, मराठी लोकांना मी कळेल मी काय बोलतो ते, की हरिणीचे पाडस व्याघ्र धरी येले, हरिणीचे पाडस व्याघ्र धरी येले, मज लागली मज जहाली ग देवा तैसे. म्हणजे काय अर्थ आहे की हरणी उभी आहे आणि तिचं पाडस लहानसं बच्चा उभा आहे आणि त्याच्यावरती वाघाने आक्रमण केलेलं आहे आणि त्यांनी त्याचा घास घेतलेला आहे. तर हरिणीचे पाडस व्याघ्र धरी येले आणि ती आई बघते की आपला मुलगा जातोय, आपला पाडस जात आहे, काय तिला झालं असेल. मज लागी जाहले तैसे देवा, मला तो त्रास होतोय, मला ते दुःख आहे. मी ज्यावेळेला गायलो त्यावेळेला मी बावीस वर्षाचा पोरगा होतो, तर मला कळलं नाही की हे दुःख म्हणजे काय ते, पण आज मला ते दुःख जाणवत आहे, कारण आज दीदी नाही आहे. हरिणीचे पाडस व्याघ्र जरी येले, मज लागली जाहले तैसे देवा, मला तेही अवस्था झालेली आहे की एखाद्या वाघाने एखाद्या लहान बच्चाला त्या घास घ्यावा, एखादा लचका तोडावा, तसा माझ्या जीवनाचा, माझ्या सांगीतिक जीवनाचा, माझ्या साहित्यिक जीवनाचा, माझ्या लौकिक जीवनाचा नियतीने एक मोठा लचका तोडला, म्हणजे माझी बहीण गेली, latamangeshkar गेली.